नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. सुखदेव नाव ऐकायलाच चांगले, मात्र कुटाणा भलताच. मंडळ अधिकाऱ्याच्या कारनाम्याची ही बातमी. यात थोडक्यात हकीकत अशी की सोलापुरातील व्यावसायिक दिलीप राठोड यांच्या टिप्पर वाहनावर बापूराव महादेव रणदिवे, वय वर्ष 47 वर्षे, वाहन चालक, राहणार वांगी मानगुळी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर, हे वाहन चालक म्हणून गेल्या वर्षभरापासून नोकरीस आहेत. सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास बापूराव महादेव रणदिवे हे नेहमीप्रमाणे त्यांचे मालक दिलीप राठोड यांच्या घरापासून द्वारकानगर येथून कामासाठी गाडी पुढच्या कामाला मार्गस्थ झाले. दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास फौजदार शाळा राजस्व नगर येथे त्यांच्याकडे असलेली टिप्पर वाहन क्रमांक MH 25 U 1119 ही गाडी बंद पडली. याची माहिती बापूराव महादेव रणदिवे यांनी त्यांचे मालक दिलीप राठोड यांना फोन करून कळविले. इतक्यात काही क्षणात उत्तरचे मंडळ अधिकारी सुखदेव पाटील हे घटनास्थळी आपल्या इतर साथीदारांसमवेत घटनास्थळी दाखल झाले व वाहन चालक बापूराव महादेव रणदिवे यांना त्यांच्याकडे असलेल्या वाहनाची चावी मागितली. यानंतर बापूराव महादेव रणदिवे यांनी चावी देण्यास नकार दिल्यानंतर मंडळ अधिकारी सुखदेव पाटील यांनी व तिच्या इतर सहकार्यांनी मिळून वाहन चालक बापूराव महादेव रणदिवे व किन्नर दत्ता लक्ष्मण पतुरे यांना गच्चीला धरून वाहनातून बाहेर काढून जबर मारहाण केली. यानंतर बापूराव महादेव रणदिवे व किन्नर दत्ता लक्ष्मण पतुरे हे दोघेही घटनास्थळावरून भिवून पळून गेले. यानंतर मंडळ अधिकारी सुखदेव पाटील यांनी स्वतः दिलीप राठोड यांचे टिप्पर वाहन विजापूर नाका पोलीस ठाण्यात नेले. विजापूर नाका पोलिसांनी वाहन ठेवून घेतण्यास नकार दिल्याने संबंधित वाहन सुखदेव पाटील यांनी उत्तर तहसील कार्यालयात नेऊन लावले. वास्तविक सुखदेव पाटील हे उत्तर मंडळ अधिकारी असताना त्यांना बापूराव महादेव रणदिवे व किन्नर दत्ता लक्ष्मण पतुरे यांना मारण्याचा अधिकार दिला कोण? सुखदेव पाटील यांनी नुसतीच मारहाण केली नाही, तर बापूराव महादेव रणदिवे यांना जातीवाचक शिवीगाळ केल्याचा आरोप वाहन चालक बापूराव महादेव रणदिवे यांनी केला आहे. एखाद्या व्यक्तीने कुठल्याही शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना कामात अडथळा केला तर संबंधितावर भारतीय दंड विभाग कलम 353चा गुन्हा दाखल होतो. यावेळी मंडळ अधिकाऱ्याने पदाचा गैरवापर करून या घटनेत वाहन चालकाला जातीवाचक शिवीगाळ व मारहाण करून दिलीप राठोड यांचे वाहन जबरदस्तीने उत्तर तहसील कार्यालयात लावले असल्याने या घटनेत तीव्र संताप व्यक्त केला जातोय. मंडळ अधिकारी सुखदेव पाटील यांना नेमके कुणाचे वरदहस्त आहे, कुणाच्या जोरावर पाटील मनमानी कारभार करतायत याची सखोल चौकशी मागणी व्यावसायिक दिलीप राठोड यांनी केला आहे. सध्या बापूराव महादेव रणदिवे व किन्नर दत्ता लक्ष्मण पतुरे यांच्या केअर हॉस्पिटल सैफुल येथे उपचार केला जातोय.
दोघांची प्रकृती स्थिर असून याबाबत मंडळ अधिकारी सुखदेव पाटील व त्यांच्या इतर सहकार्यावर तात्काळ ॲट्रॉसिटीची मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी माहिती जखमी बापूराव महादेव रणदिवे यांनी केली आहे. या घटनेची नोंद आता विजापूर नाका पोलीस ठाण्यात झाली आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत.
काल 4:30 वाजता गाडी बंद पडली होती आमची. मिस्त्री येऊन मग फोरमन येऊन मग गाडी नीट करून गेला. आम्ही मालकाच्या घराकडे आलतो फौजदार शाळेपासून. मग आम्ही मालकाच्या घराकडे येताना गाडी आणून आडवंच लावली त्यांनी. आडवं लावून चालूच केले मारायला त्यांनी. मालकाचं नाव बापू महादेव रणदिवे, सुखदेव पाटील. हे नाही, डोणगावचं आहे.
कशाने मारलं?
हातानं काय ह्याच्यानं ओढून ओढून खाली डांबरून ओढून ओढून मारले.
कारण काय?
कारण काय, एमटी गाडी होती. एमटी गाडी असताना आम्ही इकडे घेऊन आलतो. बंद पडली होती गाडी, नीट करून इकडे घेऊन आलतो. चावी दिलं नसल्यावर मार मारले.
कशाने मारलं? कशाने मारलं?
काय हाताने, पायाने, बुटाने असं डांबरीवर लोळून लोळून मारले आणि जातीवर माझे लय शिव्या दिले.
कोण दिलं शिव्या? नाव?
हरिजनचं.
नाव नाव नाव?
सुखदेव पाटील.
तुमची मागणी काय आता?
कोणाची?
तुमची आता मागणी?
मला न्याय पाहिजे बघा. मला न्याय पाहिजे. मी एकतर गरीब माणूस करून खाणार आहे.
ठीक.
Indian Times News.